बुद्धिमत्तेच्या आधारावर विज्ञान विकसित होते. विज्ञानाचा प्रसार झाल्याने दररोज नवनवीन संसाधने विकसित होत आहेत. आधुनिक काळात विज्ञानाची गरज लक्षात घेत विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धीला कल्पकतेची व संशोधनाची कमांड देऊन संशोधन वृत्ती वाढवावी असे प्रतिपादन प्राचार्य गणपती मस्के यांनी केले. विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढावी व त्यांच्यात वेगवेगळ्या कल्पना विकसित व्हाव्या यासाठी नवोदय विद्यालयात विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. यावेळी अध्यक्षस्थानावरून प्राचार्य मस्के बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वर्धमान इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष लक्ष्मण साळी, प्राचार्य साळी, वरिष्ठ शिक्षक संजय पाचोरे, सुनील लोहार आदी उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनाच्या आधी विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक तंत्रज्ञान, ए आय तंत्रज्ञान आदींवर पाच दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत वरिष्ठ शिक्षक विलास पाटील, अविनाश तलनीकर, विज्ञान शिक्षक विद्यासागर फासे, चंचल खैरनार, अर्चना शुक्ला, पायल पटेल यांनी आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देऊन विद्यार्थ्यांना वैज्ञानिक साहित्याची ओळख करून देऊन इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिक संसाधनांची निर्मिती कशी व कुठे करावी याबाबत अद्ययावत माहिती दिली व विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले. कार्यशाळेनंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या उपकरणांचे विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले. या प्रदर्शनात पंचवीस उपकरणे मांडण्यात आली होती, त्यात पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राचार्य म्हणाले की नंदुरबार जिल्हा हा आदिवासी वैभवशाली जिल्हा आहे. संपूर्ण भारतात वीस ते पंचवीस जिल्हे असे आहेत की ते दुर्गम आहेत, मात्र सर्वांच्या प्रयत्नाने नंदुरबार जिल्हा पुढे जात आहे. आपण जी उपकरणे तयार केली ती कौतुकास्पद आहेत. या कल्पक कौशल्यातून भविष्यात नवीन संशोधक तयार होतील ही अपेक्षा व्यक्त करताना प्राचार्य मस्के यांनी विज्ञान केवळ पास होण्याचे साधन नाही तर जीवन बदलण्याचे संसाधन बनेल हा आशावाद व्यक्त केला. नवोदय विद्यालय हे संशोधनाचे केंद्र बनले पाहिजे, यासाठी विद्यार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने पुढे यावे. जीवनात प्रत्येकाने शिकण्याचा प्रयत्न करायला हवा तरच भविष्यात प्रगतीचे मार्ग सापडतील. समाजात खूप समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आपण पर्याय बनाल असे सांगितले. प्रदर्शनाच्या समारोप प्रसंगी खुशी जैन, सिद्धी जैन, नर्मदा पावरा, अमृता बाविस्कर, अथर्व बोरसे, हेमंत डोली, विवेक कुशवाहा, तन्मय चौधरी, सम्यक बागुल, यश गुरव, परम राणे, कल्पेश वसावे या यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. कार्यशाळा व विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी सतीशकुमार, शंकर यादव, अशोक शेखावत, निर्मला, राहिल पी यांनी परिश्रम घेतले.
तो वहां से लेकर के रात में वापस।